भारतीय जनता पक्षाने फोडाफोडीचं राजकारण संपूर्ण देशामध्ये चालवलं, मात्र राज्यातील जनतेने त्यांना चांगलाच धडा शिकवला. लोकसभेच्या निवडणुकीला भारतीय जनता पक्षाचा झालेला दारुण पराभव आणि दोन पक्ष फोडणे याचे परिणाम त्यांना भोगायला मिळालेले आहेत. त्यातच आता विधानसभेची निवडणूक ही तोंडावरती आहे. अशातच भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देणारे नेतेसुद्धा आता सोडताना दिसत आहेत. एकीकडे निष्ठा निष्ठा करत आम्ही काम करायचं आणि आयारामांना संधी देऊन पुढे घेऊन जायचं, सत्तेसाठी काहीही असं सध्या भारतीय जनता पक्षात चालत असल्याचा आरोपही या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्ष सोडताना केलेला आहे. ज्यांच्यासाठी आम्ही काम केलं आणि ज्यांच्या विरोधात काम केलं, आज त्या विरोधात केलेल्या काम यांच्यासाठी आम्हाला काम करावं लागत असेल तर या पक्षात राहून काही अर्थ नाही असं सांगितलेलं आहे. तर दुसरीकडे नेता हा पुढे जात असतो, मात्र कार्यकर्त्यांची फरफट होत असते आणि कुठेतरी ती थांबावी म्हणून आता कार्यकर्ते निर्णय घ्यायला लागलेले आहेत. उद्धव ठाकरे यांच्या सेनेमध्ये लोकसभेला आपली खासदारकी सोडत भारतीय जनता पक्षाचे खासदार उन्मेषदादा पाटील यांनी पक्षप्रवेश केला आणि तेव्हापासून उद्धव ठाकरे यांच्या सेनेसाठी ते जोरदार काम करत आहेत. जळगाव जिल्ह्यातून अतिशय महत्त्वाची बातमी, ज्या जळगाव जिल्ह्यामध्ये संकटमोचक म्हणून गिरीश महाजन यांना ओळखलं जातं. सरकार तारणे आणि सरकार टिकवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू जळगावमधील नेते गिरीश महाजन यांना मात्र आता धक्क्यावर धक्के बसायला सुरुवात झालेली आहेत. काही दिवसापूर्वीच कट्टर कार्यकर्ता भारतीय जनता पक्षाचा आणि भाजपचे बडे नेते खोडपे यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केला होता. तर राहिलेला बंदोबस्त ठाकरेंनीही करून टाकलेला आहे. उन्मेषदादा पाटील या ठिकाणी कार्यकर्त्यांसोबत फिरत असतानाच अनेक गावातून आता पक्षप्रवेश ठाकरेंच्या सेनेमध्ये होत आहे. यावेळी शिवसेनेच्या जोरदार घोषणाही देण्यात आल्या. अल्पसंख्याक समाजातील कार्यकर्त्यांचा परिचय करून दिला. शिवसेनेचे शहर प्रमुख नगरसेवक नानाभाऊ कुमावत यांनी कार्यकर्त्यांचे स्वागत केले. उन्मेषदादा पाटील यांच्यावरती विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षाचे बूथ प्रमुख, कार्यकर्ते, हजारो कार्यकर्त्यांनी यावेळी मात्र उमेशदादा उमेशदादा असं करत त्यांच्या पक्षामध्ये आपण प्रवेश करत असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. उन्मेष पाटील यांनी सर्व कार्यकर्त्यांचे भगवा रुमाल घालून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केलेला आहे. यामुळे पुन्हा एकदा जळगाव जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष शिंदे गटाला हा निवडणुकीच्या तोंडावरती मोठा धक्का मानला जातोय. एक एक कार्यकर्ता सध्या महत्त्वाचा आहे. कार्यक्रमाला शिवसेनेचे शहर प्रमुख नगरसेवक नानाभाऊ कुमावत, युवासेना जिल्हा प्रमुख हर्षल चौधरी, लोकसभा समन्वयक हरिभाऊ चौधरी, तालुका प्रमुख नकुल पाटील आदी उपस्थित होते. यावेळी पक्षप्रवेश झाल्याने उद्धव ठाकरे यांच्यासाठी ही आनंदाची बातमी मानली जाते. धन्यवाद.